बघा, एका बोटीचा संथ पाण्यातील वेग पंधरा किलोमीटर प्रति तास आहे आणि प्रवाहाचा वेग पाच किलोमीटर प्रति तास आहे, तर प्रवाहाच्या दिशेने चोवीस मिनिटांमध्ये बोट किती अंतर प्रवास करेल असा प्रश्न. उत्तर सोडवत असताना बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वास्तविक वेग किती याचा शोध घेणे आद्य कर्तव्य. इथं लेकरांनो आपल्याला दिलेली माहिती बोटीचा संथ पाण्यातील वेग पंधरा किलोमीटर प्रति तास हा पर्टिक्युलर बोटीचा वेग आहे आणि तो आहे पंधरा किलोमीटर प्रति तास. नाव किंवा बोट ज्यावेळी प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा बोटीच्या वेगामध्ये लेकरांनो हा दर्शवलेला प्रवाहाचा वेग ऍड करावा लागतो, म्हणजेच मिळवावा लागतो. या प्रवाहाचा वेग आहे पाच किलोमीटर आणि प्रति तास. बोट जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला प्रवासासाठी अंतर कापण्यासाठी मदत करत असतो. म्हणून ही बेरीज अर्थात वीस किलोमीटर आणि प्रति तास हे उत्तर काय हो सर? तर बोटीचा बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग हे या प्रश्नाचं उत्तर मिळालं. कोणत्या प्रश्नाचं? बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती हे उत्तर वीस किलोमीटर प्रति तास. आता प्रश्न असा की प्रवाहाच्या दिशेने चोवीस मिनिटांमध्ये बोट किती अंतर प्रवास करेल? प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? इथं मिनिटे आणि इथं लिहा किलोमीटर.
प्रवाहाच्या दिशेने चोवीस मिनिटांमध्ये बोट किती अंतर प्रवास करेल? बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग काय? त्याचं उत्तर मिळालं वीस किलोमीटर प्रति तास. अर्थात हे तास मांडत असताना मिनिटांमध्ये, अर्थात साठ मिनिटांमध्ये प्रवाहाच्या दिशेने बोट वीस किलोमीटर एवढा अंतर पार करते, कापते. तर प्रश्न चोवीस मिनिटांमध्ये बोट किती अंतर कापेल अशी मांडणी आणि त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करून सोडवण. चोवीसचा गुणाकार लेकरांनो वीस सोबत, छेदस्थानी साठचा प्रश्नासोबत. आता वीस तिरी साठ आणि तीन गुणीला आठ चोवीस, उत्तर काय मिळालं? आठ किलोमीटर अंतर कापेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रवाहाच्या दिशेने चोवीस मिनिटांमध्ये बोट किती अंतर प्रवास करेल? आठ किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. प्रवाहाचा वेग तसेच बोट प्रवाह ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.